नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज बरोबर सायंकाळी पाच ते सव्वा पाचच्या दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील तेरची लेक दुर्दैवी अपघातात निधन पावलेल्या अजित पवार यांची पत्नी, राज्यसभेची खासदार अशी अशा सुनेत्रा अजित पवार यांचा महाराष्ट्र मंत्रिमंडळात समावेश झाला आणि त्यांचा शपथविधी लोकसेवा भवन येथे पार पडला. अगदी कुठलाही डामडौल न करता साध्या पद्धतीनं हा शपथविधी पार पडला. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमदार, खासदार यावेळी उपस्थित होते. आपण परवापासूनच सुनेत्रा पवार यांचा मंत्रिमंडळ यांचा गट यांची गटनेतेपदी निवड होणार, त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार हे सांगत आलो होतो आणि आज तसंच घडलं. तसं पाहिलं तर सु सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत, ज्या शरद पवारांनी राज्यात महिलांचं आरक्षण सुरू केलं, त्या महिलांना आता सबळ करण्याची जबाबदारी पवार कुटुंबातीलच सुनेत्रा पवार यांच्यावर येऊन पडलेली आहे. तसं पाहिलं तर पवार कुटुंबातील ही सुनेत्रा पवार यांच्या रूपानं तिसरी व्यक्ती महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात शपथ घेतलेली आहे. पहिले शरद पवार यांनी अगदी राज्यमंत्रीपदापासून ते मुख्यमंत्रीपदापर्यंत महाराष्ट्र मंत्रिमंडळात आपलं पद भूषवले आहे. त्यानंतर सुनेत्रा पवार यांचे पती अजित पवार हेही राज्यमंत्री ते विविध खात्याचे कॅबिनेट मंत्री आणि राज्याचे सहा वेळा उपमुख्यमंत्री झाले आहेत आणि तिसरी व्यक्ती म्हणून सु श्रीमती सुनेत्रा अजित पवार यांनी आज शपथ घेतली आहे. त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत. तर दुसरीकडे सुनेत्रा यांचं जे जिथं जे मूळ गाव आहे म्हणजे माहेर आहे त्या तेर येथील बाजीराव पाटील यांच्या परिवारातील त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील हे जवळपास वीस वर्ष वर्ष मंत्रिमंडळात होते. त्यांनीही राज्यमंत्रीपदापासून मंत्रिमंडळाचं काम पाहायला सुरुवात केलं. ते पुढं कॅबिनेट मंत्री झाले आणि विविध खात्याचे काम त्यांनी तिथं केलं. तर त्यांच्याच कुटुंबातील पद्मसिंह पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव राणा जगजितसिंह पाटील यांनी राज्य मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती आणि राज्यमंत्री म्हणून अनेक दिवस काम केलेलं आहे.
तिच्या घरची परिस्थिती माहिती असून सुद्धा
आणि बाजीराव पाटील यांच्या कुटुंबातील तिसरी व्यक्ती म्हणून श्रीमती सुनेत्रा अजित पवार यांनीही आज मंत्रिमं मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे.
भावाचं हातात माहिती नव्हते ना.
तर असा हा योगायोग पण घडून आला आहे.
आता तिच्या बाबतीत
आता ज्यावेळेस
तर श्वेताला न्याय मिळणार.
अजित पवार यांचं निधन होऊन तिसरा दिवस म्हणजे त्यांची माती सावडायचा विधी सुरू असताना तिकडं मुंबईत राष्ट्रवादीतील नेते, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, राज्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे या मंडळीनं जवळपास त्या दिवशी म्हणजे काल दोनदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि सुनेत्रा पवार यांना मंत्रिमंडळात घेण्याची मागणी केली होती.
मला तिच्याशी बोलायचं
त्या अनुषंगानंच मग काल उशिरा रात्री त्यांनी सुनेत्रा पवार यांच्याशी संपर्क साधला, त्यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याकडून होकार मिळताच लागलीच काल रा साडे सात ते आठच्या दरम्यान सर्व पक्षाच्या सर्व विधानसभेतल्या एकोणचाळीस आणि विधान परिषदेतल्या आठ आमदारांना तातडीनं आ शनिवारी दुपारी दोन वाजता विधिमंडळाची बैठक असल्याचा निरोप दिला आणि सर्वांना बैठकीसाठी हजर राहण्याचं सूचना केल्या.
त्यानुसार मग रात्री काल रात्री उशिरा बाराच्या दरम्यान सुनेत्रा पवार काटेवाडीतून मुंबईकडे रवाना झाल्या. त्या मुंबईत पोहोचल्या. देवगिरी बंग त्यांच्या निवासस्थानात काही काळ थांबल्या. त्यानंतर त्या त्यांची भाजपच्या काही मंत्र्यांनी, मुंबईतील आमदारांनी, विविध मान्यवर नेत्यांनी त्यांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि त्यातल्या त्यात राष्ट्रीय कार्याध्यक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सुनेत्रा पवार यांना काय प्रक्रिया असते याची माहिती दिली आणि काय करायचं आहे हे पण सांगितलं. त्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे बरोबर दोन वाजता विधी विधानभवनात राष्ट्रवादी विधिमंडळ काँग्रेसची बैठक सुरू झाली. या बैठकीला सुनेत्रा पवार पण हजर होत्या. बैठकीत सर्वप्रथम राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेल्या स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी सभा सभागृह नेतेपदी श्रीमती सुनेत्रा अजित पवार यांची निवड केले निवड करण्यात आली. यानंतर मग सर्व आमदारांच्या स्वाक्षऱ्या करून हे पत्र घेऊन खासदार प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले. त्यांना ते पत्र दिलं. देवेंद्र फडणवीसनी तात्काळ ते पत्र राज्यभवनाला पाठवलं आणि संध्याकाळी पा पाचच्या नंतर नंतर शपथविधीचा सोहळा लोकसेवा भवन येथे पार पडला. काल ज्या काही घ घडामोडी झाल्या त्यावर आज पवार कुटुंबियाचे प्रमुख जे देशातले ज्येष्ठ नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत सुनेत्रा पवार या पक्ष गटनेता होणार आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्याचा शप त्यांचा शपथविधी होणार याची आपल्याला कल्पना नाही असं त्यांनी पत्रकारांना सांगितलं. त्याचबरोबर अजित पवारांची जी इच्छा होती दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होण्याची, ती पण तीच माझी पण इच्छा आहे असं स्पष्ट सांगून टाकलं. त्या यावरून मग माध्यमात उलटसुलट बातम्या सुरू झाल्या. पवार कुटुंबाशी संवाद न साधताच सुनेत्रा पवार आल्याचे पण हुल उठली, परंतु ही बातम्या माध्यमात यायला लागताच पार्थ पवार हे काटेवाडी येथील गोविंद बाग या शरद पवारांच्या निवासस्थानी गेले आणि त्यांनी आपल्या आजोबांबरोबर तब्बल दोन तास चर्चा केली. त्याचबरोबर चुलत आत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी पण चर्चा केली. त्यां ते येऊन गेल्यानंतर मग आमदार रोहित पवार, युगेंद्र पवार हे पण शरद पवारांच्या भेटीला आले. तिकडं मुंबईत मंत्री शपथविधीच्या तयारीची धावपळ सुरू होती आणि शपथविधी झाल्यानंतर पवार कुटुंबाची कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. एव एवढा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतरही कुठं गाजावाजा झाला नाही, नाही नाही सर्व शांतच झालं. शपथ घेतल्यानंतर सुनेत्रा पवार थेट तिथून बारामतीकडंच रवाना झाले आहेत आणि पुढील दहा दिवस त्या बारामतीतच असतील असं सूत्रांनी सांगितलं आहे. एकंदरीत असा हा आजचा दिनक्रम घडला आहे. धाराशिव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात मोठा गोंधळ झाला होता.
असं म्हणणं आहे की हँडशेक
तिकीट वाटपाचा हा गोंधळ होता.
त्यांना पुरुषांचे इंटेन्शन्स कळत असतात.
त्यावर शिव शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या पक्षाचे युवा सेनेचे नेते असलेल्या
श्वेता माझ्या टीममध्ये काम करते. नीट काम करत नाही म्हणून मी तिला झापलो होतो.
अविनाश खापे यांनी जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार राजन साळवी यांना फोन करून त्यांच्याशी
बरोबर आहे असा त्याचा अर्थ होत नाही.
चर्चा केली, त्यांच्याबरोबर जवळपास भांडणच केलं आणि त्यानंतर मग पालकमंत्री आणि संपर्क प्रमुखांनी अशी बेशिस्त वागणाऱ्या कार्यकर्त्यावर लवकरच कार्य कारवाई करण्यात येईल असं जाहीर केलं होतं.
जरा बोलायला पाहिजे.
त्या घोषणेप्रमाणे आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून अविनाश खापे यांना पक्षशिस्त मोडल्याचं मोडल्यास दोषी ठरवून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याशी करण्याचं पत्र काढण्यात आलं असल्याचं कळतं आहे.
आनंदीचा फोन आला होता आम्हाला आणि आम्ही श्वेताला घेऊन येतोय. पण ऐक ना, माझ्याकडे डिस्कशन नाहीये, माझा एक वेगळा मुद्दा आहे. त्या डीलचं काय करू, म्हणजे जे हॉटेल चेनचं जे डील केलं होतं ते सगळं सगळ्या लोकांचे फोन येतात सकाळपासून, काय करायचंय, डीलचं कधी फायनल होईल वगैरे.
तिकडं काही पत्रकारांनी माजी आमदार आणि धाराशिव जिल्ह्याचे संपर्क प्रमुख राजन साळवी यांच्याशी संपर्क साधला, त्यावेळेस त्यांनी आपल्याला हे काहीच ठाऊक नसल्याचं सांगितलं आहे.
त्यांना काय सांगू मी? डील करायची नाहीये, आणि हे रेस्टॉरंटचं मला काही माहित नाही, मला अभ्यास करायला लागेल आणि मग माझ्यानंतर तुला ते जमेल का नाही हे मला माहिती नाही.
त्यामुळं नेमकं ह्या पक्षात काय चाललं हे कळत नाही.
माझा निर्णय फायनल. पण ऑब्जेक्शन घेतलं तो कोण ऑब्जेक्शन घेणार आहे?
त्यातच आज परांडा तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख असलेले मेघराज पाटील यांनी पक्षाचा त्याग करून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे.
त्याला आपण सांगायचं नाही, त्याच्याशी करायचं आणि असं कसं आहे, आपण आनंदी मॅडम मला करत होता, केल्याने आता
आता एकीकडं प्रवेश पण होत आहेत आणि एकीकडून पक् पक्षातून माणसं निलंबित पण केली केली जात आहेत.
खोटा पडलो तुमच्यासमोर किंवा माझा इगो दुखावला गेला, मला जबाबदारी होत आहे.
असं दोन टोकाची घटना आज धाराशिव जिल्ह्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात घडलेली आहे.
तर माझा भाऊ माझ्याशी खोटं वागला, खोटं बोलला ना त्याच्या
आता आज आपण इथंच थांबूया.
विश्वास
तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
समोर या. नाही, नाही, प्लीज.